नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत हनुमान मंदिर कन्हाळगांव चंद्रपूर. तर चला मित्रा, आता आम्ही तुम्हाला दाखवतो हनुमान मंदिर कन्हाळगांव. गडचिरोलीवरून कन्हाळगांव जाण्यासाठी दीड तासाचा दीड तास लागतो मित्रांनो. आणि च कन्हाळगांव चंद्रपूर जिल्ह्यात येते. हा पहा मित्रांनो, कन्हाळगांव मंदिर आला आहे. आता आम्ही चाललो आहोत कन्हाळगांव मंदिरात. पहा मित्रांनो, या हा आहे रस्ता कन्हाळगांव जाण्या जाण्यासाठी मंदिर. हे आहेत लोक, रस्त्यावर ठेवलेत गाड्या. चला तर पाहू मग आपण हनुमानजी को. तर चला मित्रांनो, आता जाऊन मंदिरात. आम्ही तीन जण आलो मित्रांनो, माझी बहीण, मी आणि आमची जावई. तर चला मित्रांनो, पाहून मंदिर. पहा मित्रांनो, बहुत साऱ्या गाड्या आहेत इकडं ठेवले. पहा इकडे गार्डन आहे. येतात बाबाजी. हे पहा, तिथं भांडी नेत आहेत स्वयंपाकासाठी. बहुतच गाड्या आल्या आहेत. शनिवार आणि मंगळवार बहुतच गर्दी राहते. हे पहा, झाडं हिरवेगार.
तिकडं पहा लोक आहे, तिकडं हे सामान लावलं आहे, धागे दोरीच्या फोटो बिटो आहे तिथं भेटून जातील. हनुमान हनुमानचे फोटो आहे. हे पहा मित्रांनो दुकान, इथं पूजेचे सामान मिळ मिळून जाईल. हा आहे रस्ता हनुमान मंदिर जाण्यासाठी. आता आम्ही चाललो आहो मंदिरात. आता आपला मोबाईल बंद ठेवून आता पूजा करण्यासाठी जातो मंदिरात मित्रांनो. ठीक आहे, पहा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हनुमान हनुमानजी हे आहेत कन्हाळगावचे हनुमानजी. पहा, आता आम्ही करतो पूजा. तुमच्यासाठी व्हिडिओ बी बनवला. पहा हनुमानजी.
आता आमची पूजा बी झाली. आता आम्ही चाललो रामजी मंदिर. हा बघा रामजी मंदिर आहे, बाजूला हनुमानच्याच राम लक्ष्मण सीता आणि हनुमानजी आहे. हा आहे आता हा पहा मित्रांनो, हा आहे समोरचा अंगण. इथे पहा, इथे येण्यासाठी रस्ता हा. हे आहेत मंदिर रामजीचं आणि तो हा आहे जाण्यासाठी रस्ता. पहा मित्रांनो, आता आम्ही चाललो बाहेर. झाली आमची पूजा आता. तर पहा मित्रांनो, आता आम्ही जात आहोत बाहेर. हे पहा मित्रांनो, मंदिरातून पूजा करून आल्यावर इथं फोडतात नारळ आणि इथं आहेत मूर्त्या बहुत साऱ्या, गणपती, श-, शंकर पार्वती, नाग, नागदेवी अशा बहुत साऱ्या इथं मूर्त्या आहेत आणि नारळ इथंच फोडतात. हा इकडलं बाहेरचा बॅकग्राऊंड. पूजा झाल्यावर इकडं लोक बसून राहतात. हा बघा, हा आहे समोरचा गेट.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत इथं कवटाच्या झाडापाशी, हनुमानच्याच बाजूला आहे कवटाचं झाड. आणि आम्ही आता इथं खातो चिवडा. आणि हे पहा मित्रांनो, इथं बहुत सारे लागलेत कवट. तर पहा मित्रांनो, हे आहेत कवट, बहुत सारे कवट लागले आहेत. हनुमान मंदिरच्या जवळच आहेत कवटाचं झाड. तर पहा मित्रांनो, बहुत सारे कवट लागले आहेत. हे बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. हे पहा मित्रांनो, ती गाडी येतच आहेत हनुमान मंदिर पासन पाहण्यासाठी. पहा मित्रांनो, हा आहे मागच्या थोडी साईडची बाजूचं. हे पहा मित्रांनो, आम्ही खातो चिवडा आता. पहा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो.
तर हाय मित्रांनो, आता आमचं हनुमान मंदिरचं दर्शन झालं. आता आम्ही चाललो आपल्या गावी. आता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर आता आम्ही चाललो हनुमान, आता आम्ही हनुमानजीची मूर्ती बी घेतली. आता आम्ही चाललो आपल्या गावी. तर बाय बाय मित्रांनो. पाहू पुढचा व्लॉग. तुम्हाला व्लॉग कैसा कसा वाटला ते जरूर कमेंट करून सांगा मित्रांनो. तर बाय मित्रांनो, चला आता मी आपल्या घरी, बाय.